नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरसह राज्यभरात पावसाचा हाहाकार,कुठे काय परिस्थिती पहा. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा फटका बसलाय. सोलापूर, बीड, नगर, पुणे आणि पैठण जिल्ह्यांमध्ये पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळसह चारी दिशेनं सोलापूर जलमय झालाय. आष्टी आणि पाथर्डी तालुक्यात हेलिकॉप्टरच्या मदतीनं चाळीस जणांचं रेस्क्यू करण्यात आलंय. बीड माजलगाव तालुक्यातील सरस्वती नदीला पूर आलाय. गोदावरी नदी चार दिवसांपासून ओसंडून वाहत आहे. आष्टी तालुक्यातील कडी नदीला आलेल्या पुरामुळे घरं आणि मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. शिरूर तालुक्यात ढगफुटी झाली आहे. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात मुसळधार पाऊस आणि ढगफुटी झाली आहे. पैठण तालुक्यातील जायकवाडी वसाहत पाण्याखाली गेलाय. जळगावच्या पाचोरा तालुक्यातही ढगफुटी झाली आहे. लातूर जिल्ह्यात तेरणा नदी ओसंडून वाहत आहे. नांदेड जिल्ह्यातील विश्वपुरी धरणांचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. पुण्यातही मुसळधार पाऊस झालाय. अनेक ठिकाणी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे.